सखूच्या घरात विठुरायाच्या नामाचा गजर, सगळ्यांसमोर विठुरायाचं होणार घरात नामस्मरण. सखा माझा पांडुरंग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. सखूची संकटं काही टळायला मागत नाहीत आणि यात नागोजी आणि मनोरमा रोजच सखूवर नवीन संकट आणतात. अशातच येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे सखूला घरात सगळे मंडळी जमतात, मनोरमा आणि नागोजी सुद्धा असतात. सखूच्या समोर पादुका ठेवतात आणि सखूला म्हणतात की या पादुकांवरचं फूल उचल आणि म्हण की तू तुझ्या विठ्याचं नाव या घरात कधीच पुन्हा घेणार नाहीस. हे फूल उचल आणि असं म्हण. नागोजी सखूवर दबाव टाकतो. त्यानंतर सखू सुद्धा घाबरून फूल उचलून विठुरायाचं नाव घेणार नाही असं म्हणणारच असते की तितक्यात घरात विठुरायाच्या नामाचा गजर सुरू होतो आणि अख्खं घर हैराण होतं. विठ्ठल विठ्ठल असा घरात आवाज येऊ लागतो. आता नेमकं हे कसं झालं? कोण सखूच्या मदतीला धावून आलं? सासरे बुवा सखूची मदत करणार का? आणि सखूच्या आयुष्यातून विठुराया दूर होणार की त्यांच्या नामस्मरणाने सखूचं आयुष्य आणखी उजळणार? हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.